आई, मला घरी जायचंय, हा आवाज आजही त्या चिमुकलीच्या छातीत अडकून बसलाय. लाखांदूर, तू ऐकतोयस का? प्रशासन, तुझं काळीज अजून जिवंत आहे का? लाखांदूर आज संतप्त नाही, लाखांदूर आज तुटून पडलाय. कारण आज इथे नुसता गुन्हा घडलेला नाही, इथे एका पाच वर्षाच्या निष्पाप जीवाचं बालपण कायमचं मोडलं गेलंय. अवघी पाच वर्ष जिला वेदना म्हणजे पडल्यावर लागलेली जखम वाटत होती, जिला भीती म्हणजे अंधार वाटत होता, जिला जग म्हणजे आईचं कुशीतला उबदार श्वास वाटत होता, त्या मुलीला आज भीती म्हणजे काय असतं हे आयुष्यभर विसरता न येईल अशा पद्धतीने शिकवलं गेलंय. त्या क्षणी तिचं मन काय म्हणत असेल? मी काय चूक केली? आई कुठे आहे? बाबा मला घेऊन का जात नाही? तिचा आवाज फुटत नाही, डोळे पाणावले, शरीर थरथरतंय आणि ती स्वतःलाच घट्ट मिठी मारून उभी आहे, कारण तिला कुणीच वाचवायला आलं नाही. आज ती मुलगी काही सांगत नाही, पण तिचं मौन काळजाचा ठोका चुकवणार आहे. ती कोणालाही पाहिलं की मागे सरकते, एकटी बसायला घाबरते, रात्री झोपेतून किंचाळून उठते, आईचा पदर सोडायला तयार नाही. हे सगळं कोणत्या अहवालात मोजणार, कोणत्या फाईलमध्ये भरून ठेवणार? आणि इथेच या वेदनेवर मीठ चोळलं गेलं. या अमानवीय कृत्याचा आरोप परप्रांतीय अल्पवयीन आरोपीवर आहे. अत्याचार करूनही पीडित कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या म्हणजे मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त आणि गुन्हेगार मोकाट. कायदा इतका लाचार झालाय का की निष्पाप मुलीच्या वेदनाहीलाही किंमत उरली नाही? त्या चिमुकलीची आई आज स्वतःला जिवंत पुरत आहे. मी तिचा हात घट्ट का धरून ठेवला नाही? बाबा डोळे टाळताय, कारण आरशात पाहिलं की स्वतःलाच प्रश्न पडतो, मी माझ्या मुलीचं संरक्षण करू शकलो नाही. हे दुःख शब्दात मावणारं नाही, पण प्रशासनाला ते कागदावर मावायचं. याच वेदनेतून लाखांदूर उभा राहिलाय. पंधरा डिसेंबरचा लाखांदूर बंद म्हणजे त्या चिमुकलीच्या वेदनेला दिलेला आवाज होता. दुकाने बंद, शाळा बंद, शहर थांबलं, पण लोकांचा संताप रस्त्यावर ओसंडून वाहू लागला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय, डोळ्यात अश्रू, आवाजात अंगार आणि एकच सवाल, आमच्या मुलीला न्याय कधी? मागण्या स्पष्ट होत्या. आरोपीला तात्काळ अटक, जामीन नाही, जलदगती न्यायालय, कठोरता, कठोर शिक्षा आणि दोषींना एक क्षणही संरक्षण नाही. पण सर्वात बोचरा प्रश्न अजूनही उभा आहे, त्या चिमुकलीला आज पूर्ण सुरक्षितता आहे का? उत्तर नाही, फक्त शांतता आणि ती शांतता अधिक भयानक आहे. आज लाखांदूर रडतोय, कारण आज एका मुलीचं बालपण ओरडलंय. माझी चूक काय होती? जर ही तुमची मुलगी असती तर तुम्ही अजूनही शांत बसला असता का? आज गुन्ह्यांना माफी असू शकते का? आपण खरंच सुरक्षित समाजात जगतोय का? कमेंटमध्ये तुमचं मत लिहा.
ही बातमी शेअर करा, कारण आज आवाज उठला नाही तर उद्या कुणाच्या कुशीत मुलगी सुरक्षित राहील याची खात्री नाही. Garja Maharashtra twenty four news करिता सुधीर शिवणकर, लाखांदूर, भंडारा.